नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या marathi codegyan चॅनलवर. हा आपला पहिला एपिसोड आहे. आज आपण C प्रोग्रामिंगची सुरुवात करतोय. ही एक प्राचीन पण अजूनही खूप पॉवरफुल लँग्वेज आहे. भरपूर कॉलेजेसमध्ये BCS, BCA, BTechमध्ये ही शिकवली जाते. आपण या सिरीजमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्स कन्सेप्टपर्यंत जाणार, ते पण सोप्या मराठीमध्ये. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, मुलांना कोडिंग समजते पण इंग्लिश असल्यामुळे त्याचा अर्थ कळत नाही. तर आपण ही एकदम सोप्या मराठी भाषेत समजून घेऊया. आपण या सिरीजमध्ये बेसिकपासून स्टार्ट करणार आहे तर ॲडव्हान्सपर्यंत संपूर्ण कन्सेप्ट मराठीमध्ये क्लिअर करणार आहेत, जेणेकरून तुमचं लॉजिक जास्त चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. इथून पुढे आपण सर्व लेक्चर्स हे SPPU Savitribai Phule Pune युनिव्हर्सिटीच्या सिलेबसनुसार कव्हर करणार आहेत. तर SPPUच्या अंडर जे काही कॉलेजेस असतील त्याच्या स्टुडंट्सला करा, हे यूट्यूबचं जे चॅनल आहे ते सजेस्ट करा, त्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगा. आपण इथून पुढे डेली वीकमधून.